सर्वप्रथम सर्वांना नमस्कार जय महाराष्ट्र काल परवा दिवशी जे आपल्या जालना शहरामध्ये धरफुटी झाली आणि धरफुटीच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असाल की माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब हे सकाळी पाच वाजतापासून पुढे जालना शहरात फिरले त्यांच्यासोबत आम्ही शिवसेनेचे पुढे कार्यकर्ते फिरलो आणि त्या माध्यमातून आम्ही जालना शहरात जेवढं जो, पण आमचं झोपडपट्टी एरिया आहे त्या एरियामध्ये पण जेवढी शिवसेना पण मदत होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि त्यातच एक भाग म्हणून आमचे शिवसेनेचे उपचार प्रमुख नजीरभाई यांनी आज त्यांच्या वतीने हे लवार महिला येते ज्या मुलांचे दप्तर वगैरे वाहून गेले होते शाळेचे साहित्य वाहून गेले होते त्यांच्यासाठी सर्वांना साहित्य आणून दिलं आणि सर्वांसाठी आता खिचडीची व्यवस्था केली या कार्यक्रमाला आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते व मराठा महासंघाच्या जिल्हाध्यक्ष दे अरविंदराव देशमुख आमचे मेघाबाया चौधरी हड्डू भाई आमचे नजीरभाई सर्व त्यांच्या परिवार नदीत व्हायचा आज खरोखरच खूप आम्ही जे आम्हाला बाळासाहेब ठाकरे जे शिकवलं ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण त्या माध्यमातून आम्ही समाजाचं काय निर्णय घेणं लागतं त्या हिशोबाने आम्ही मान्य आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्य खोतकर यांचे लोकांनी शहरामध्ये काम करत असताना समाजसेवा करतो आणि ही समाजसेवा